नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात.
नमस्कार, आपणा सर्वांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. गणेशोत्सव तुमच्या आमच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा उत्सव असतो. म्हणजे ज्यावेळेस गणरायाचं आगमन कुटुंबामध्ये होतं, घरामध्ये होतं, नक्की सुखाचं आनंदाचं वातावरण त्या कुटुंबामध्ये तयार होत असतं. तेव्हा असंच हे पुढचे 10 दिवस, आता आमच्याकडे गणराय हे 5 दिवस राहणार आहेत. 5 दिवसानंतर नक्कीच गणरायाला आम्ही निरोप देणार आहोत. पण 10 दिवस हा सण चालतो, हा उत्साह चालतो. आपण अनेकदा वेगवेगळे सण येतात त्यांना सण म्हणतो, पण हा गणेश उत्सव आहे, याला उत्सवासारखं साजरं करायचं असतं. आपण सर्वांच्या आयुष्यामध्ये गणराय हे सुख, समृद्धी आणि भरभराटी घेऊन येवो अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा उत्सव तुम्ही आम्ही सर्वजण उत्साहात शांतीने पार पाडू. मी मागेही आवाहन केलं होतं की गणेश उत्सव साजरा करत असताना जी गणेशाची पार्थिव मूर्ती आहे ही आणत असताना ही शाडूच्या मातीची असावी किंवा इको फ्रेंडली मूर्ती असावी आणि आपण अनेकांनी नक्कीच त्या आव्हानाला कुठेतरी साथ दिली आणि मोठ्या प्रमाणावरती शाडूच्या मातीचे गणपती आज या Shrigonda नगरीमध्ये नक्कीच त्याचा खप वाढला किंवा ते अनेक जण घरी घेऊन गेलेले आहेत. कारण आता आपल्याला थोडासा विचार करावा लागणार आहे इको फ्रेंडली, आणि त्या इको फ्रेंडलीमुळे दोन फायदे होतात. एक तर पर्यावरणाचा फायदा होतो आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की ज्यावेळेस आपण गणपती घरी आणतो, डेकोरेशन हे जर ताज्या फुलांचं आपण डेकोरेशन केलं, आर्टिफिशियल फुलांचा वापर केला नाही, तर याचा फायदा तुमच्या आमच्या शेतकऱ्यांना होतो. ज्यांच्या शेतीमध्ये ही फुलं पिकतात, ज्या फुलं फुलतात त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर आपण ज्या शाडूचे गणपती घेऊन येतो त्या POPमुळे जे पर्यावरणाला नुकसान होतं ते नुकसान टळतं आणि मूर्तिकारांना कुठेतरी एक मोठा रोजगार तुमच्या माझ्या आमच्या माध्यमातून मिळू शकतो. आपण सर्वांनी तो केला पाहिजे आणि आपण करत आहात. माझी सर्वांना विनंती आहे की जिथे जिथे डेकोरेशन राहिलं असेल त्या ठिकाणचं डेकोरेशन करत असताना आपण ताज्या फुलांचं डेकोरेशन करा. आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन हे जितकं टाळता येईल तेवढं जर आपण टाळलं तर नक्कीच निसर्गाला, परिसराला आणि ह्या सगळ्या आपल्या भागाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण रोजच्या जीवनामध्ये जी जी गोष्ट वापरतो ही वापरत असताना एक निर्धार केला पाहिजे की वोकल फॉर लोकल, ज्या स्थानिक गोष्टी आहेत याला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. मग त्या गावातल्या असतील, परिसरातल्या असतील किंवा जिल्ह्यातल्या असतील, राज्यातल्या असतील आणि त्याच्यानंतर देशातल्या असतील. देशाबाहेरचं जे काही उत्पादन आहे ते कमीत कमी कसं वापरू शकू, इम्पोर्टेड गोष्टी आपण कमी कशा वापरू शकू, याच्यावरती ह्या गणेशोत्सवामध्ये जर आपण प्रयत्न केला तर लाखो कोटी रुपयांचा फायदा या देशाला झाल्याशिवाय राहणार नाही. उत्साही साजरा होईल आणि उत्साहाबरोबर एक अर्थकारण सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालू राहील. आणि माझीही सर्वांना विनंती आहे की शेवटच्या दिवशी जो विसर्जन होत असतो, विसर्जनाला आपण डीजेचा वापर करण्यापेक्षा जे स्थानिक वाद्य आहेत, खूप चांगले चांगले आहेत, म्हणजे आपल्याकडे ढोल ताशा आहे, लेझिम पथक आहे, याचा जर आपण वापर केला तर अनेकांना त्या उत्साहामध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते आणि रोजगारही मिळू शकतो आणि ध्वनी प्रदूषण काही प्रमाणामध्ये आपण कमी करू शकतो. आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद.